नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत सखी सावित्री समितीचे अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. मागील व्हिडिओ आपण माहे ऑक्टोबरचं सखी सावित्री समितीचं इतिवृत्त लेखन किंवा प्रोसेडिंग लेखन कसे करावे या संदर्भात जाणून घेतलेलं होतं. या व्हिडिओत आपण माहे नोव्हेंबर या महिन्याचे प्रोसेडिंग लेखन, इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण अधिक जाणून घेणार आहोत किंवा विषय कोणते या महिन्यात असणार आहे या संदर्भात आपण अधिक माहिती करून घेणार आहोत. या ठिकाणी सभा क्रमांक टाकून घ्यायचा आहे माहे नोव्हेंबर. मी ही सभा 25 नोव्हेंबर 2024ला घेत आहे, म्हणून ती तारीख या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका आणि जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. अध्यक्षा सौ टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली सखी सावित्री समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने आपणास थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय असा असणार आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे आणि तपशील मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करण्यात आले. या ठिकाणी दुसरा विषय मी घेतलेला आहे, मुला मुलींसोबत आरोग्यदायी सवयींसाठी संवाद साधणे. महत्त्वाचा असा विषय आहे मित्रांनो. याचा तपशील या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुलां मुलींसोबत आरोग्यदायी सवयीसाठी संवाद साधताना काही महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करणे गरजेचे आहे, असे या सभेत ठरवण्यात आले. यामध्ये आपण त्यांना समजावून सांगायला हवे की हे आरोग्याच्या दृष्टीने कसे फायदेशीर आहे आणि त्यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग कसा महत्त्वाचा आहे. संवाद साधताना काही प्रमुख मुद्दे विचारात घेण्याविषयी ठरवण्यात आले. यामध्ये स्पष्ट आणि सकारात्मक संवाद महत्त्वाचा असा विषय आहे. पुढचा, आरोग्याच्या फायदे समजावून सांगणे, व्यवस्थित वेळ आणि दिनचर्येची महत्त्वता, मुलांना योग्य वेळी जेवण, झोप आणि व्यायाम यांचा अभ्यास करून त्यांना एक आरोग्यदायी दिनचर्या बनवण्यासाठी मार्गदर्शन करा. त्यांना वेळेचे महत्त्व समजावून सांगा. उदाहरणाद्वारे मार्गदर्शन, सकारात्मक प्रतिसाद आणि प्रोत्साहन, त्यामध्ये तणाव व्यवस्थापन आणि विश्रांती. यामध्ये आरोग्य म्हणजे केवळ शारीरिक नाही तर मानसिकही असतो. मुलांना तणाव कमी करण्यासाठी काही तंत्र शिकवा, जसे की श्वास घेणे, ध्यान किंवा मनशांतीच्या व्यायामाची माहिती देणे. या सर्व गोष्टी आपल्या मुला मुलींना आरोग्यदायी सवयी विकसित करण्यासाठी प्रोत्साहित आणि मार्गदर्शन करण्यासाठी उपयुक्त ठरतील, असे या सभेत सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय घेतलेला आहे मी विषय क्रमांक 3. महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. विविध कारणांमुळे मुलामुलींचा होणारा अध्ययन ऱ्हास कमी करण्यासाठी उपाययोजना करणे. ठरावाचा तपशील. मुलामुलींमध्ये अध्ययन ऱ्हास होण्याच्या अनेक कारणांमुळे त्यांचे शैक्षणिक जीवन आणि मानसिक आरोग्य प्रभावित होऊ शकते. यासाठी विविध उपाययोजना करून त्यांचा अध्ययन ऱ्हास कमी करण्यासाठी मार्गदर्शन करणे अत्यंत आवश्यक आहे. यावेळी सभेतील सर्व सदस्य यांनी यावर चर्चा केली. व्यक्तिगत लक्ष आणि मार्गदर्शन देणे गरजेचं आहे. सकारात्मक आणि प्रोत्साहक वातावरण निर्माण करणे गरजेचं आहे. मनोबल वाढवणे आणि मानसिक ताण कमी करणे या ठिकाणी चर्चेअंती घेण्यात आलेला आहे. नवीन शिक्षण पद्धतीचा अवलंब करणे तसेच तंत्रज्ञानाचा वापर मुलामुलींचा अध्ययन ऱ्हास कमी होण्यासाठी हे उपाय निश्चितपणे मदत करतील. हे उपाय फक्त शाळेतील शिक्षक किंवा पालकांद्वारेच नाही तर समाजाच्या सर्व घटकाद्वारे एकत्रितपणे राबविले पाहिजे, असे अध्यक्ष यांनी यावेळी सूचना केलेली आहे. या पद्धतीने हा देखील ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील ठराव आहे ठराव क्रमांक 4. विषय आहे शाळेत समतामूलक वातावरण निर्मिती करणे. महत्त्वाचा असा विषय आहे. शाळेत समतामूलक वातावरण निर्माण करणे हे शिक्षणाच्या गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांचा मानसिक, शारीरिक आणि भावनिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. समतामूलक वातावरण म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना समान संधी, न्याय आणि समर्थन मिळवणे, जरी त्यांचे सामाजिक, आर्थिक, शारीरिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी वेगळी असली तरी. खाली काही प्रभावी उपाय या सभेतून ठरवण्यात आले आहेत, ज्याद्वारे शाळेत समतामूलक वातावरण तयार केले जाऊ शकते. समान संधी आणि न्याय, विविधतेचा स्वीकार, भेदभाव न करणे, भावनिक समर्थन, सकारात्मक शालेय वातावरण निर्माण करणे, सहयोगात्मक आणि समावेशक शिक्षण, विवेकपूर्ण नेतृत्व, पालकांचा सहभाग. शाळेत समतामूलक वातावरण निर्माण करणे हे दीर्घकालीन कार्य आहे, ज्यासाठी शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि शाळेचे प्रशासन एकत्र काम करणे आवश्यक आहे. यामुळे सर्व विद्यार्थ्यांना न्याय, समान संधी आणि आदर मिळेल आणि त्यांचे शैक्षणिक, सामाजिक आणि भावनिक विकास होईल, असे या सभेमध्ये किंवा यावेळी ठरवण्यात आलेले आहे. आणि हा 4 नंबरचा ठराव देखील सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा विषय आहे विषय क्रमांक 5.
विषय आहे ती विद्यार्थिनी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाही याबाबत चर्चा करणे महत्त्वाचा असा विषय आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या अत्याचारापासून संरक्षणाची चर्चा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांचे शारीरिक, मानसिक आणि भावनिक सुरक्षेचे संरक्षण यावर आधारित त्यांचे समग्र विकास होतो. अत्याचार कोणत्याही प्रकारचे असू शकते, शारीरिक, मानसिक, लैंगिक किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या छळाचा शालेय वातावरण विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी एक सुरक्षित आणि आदरपूर्ण ठिकाण असले पाहिजे, असे यावेळी सखी सावित्री समितीच्या अध्यक्षा यांनी सांगितले. लैंगिक अत्याचार आणि छळाविरुद्ध शाळेतील धोरणे आखण्यात आले. विद्यार्थ्यांना सांगणे की त्यांना कोणत्याही परिस्थितीत अत्याचार सहन करणे आवश्यक नाही, त्यांना मदतीसाठी कोणाकडे जावे हे शिकवणे. शाळेतील शिक्षक आणि काउन्सिलर विद्यार्थ्यांच्या समस्यांवर संवेदनशीलतेने आणि गुप्ततेने विचार करावे यासारख्या सर्व बाबीवर यावेळी चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 6. हा देखील महत्त्वाचा असा विषय आहे. लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा म्हणजेच पोक्सो कायदा या कायद्याबाबत मार्गदर्शन करणे. जो कायदा गव्हर्नमेंटने केलेला आहे त्या कायद्याचं देखील मार्गदर्शन करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा पोक्सो हा भारत सरकारने सन 2012 मध्ये लागू केलेला आहे. हा एक महत्त्वाचा कायदा आहे. या कायद्याचा उद्देश बालकांचे संरक्षण करणे, लैंगिक शोषणाच्या गुन्ह्यांना आळा घालणे आहे आणि अशा गुन्ह्यांच्या पीडितांना न्याय मिळवून देणे हा आहे. बालकांचे संरक्षण 18 वर्षाखालील मुलांना लैंगिक शोषण आणि गुन्ह्यांपासून संरक्षण देणे, गुन्हेगारी कार्यवाही यामध्ये लैंगिक शोषणाच्या गुन्ह्यांना कठोर शिक्षा दिली जातात, हे या कायद्याचे मुख्य उद्देश आहे. असे यावेळी शाळेतील मुख्याध्यापक यांनी या शासन निर्णयाचे वाचन करून दाखवताना सांगितले. तत्काळ रिपोर्टिंग म्हणजेच यामध्ये शोषणाच्या प्रकरणाची तत्काळ माहिती पोलिसांना द्यावी लागते. त्यासाठी भारत सरकारने विशेष न्यायालय म्हणजेच पोक्सो कायद्याअंतर्गत कायद्यानुसार विशेष न्यायालये स्थापन करण्यात आले आहे, ज्यामध्ये बालकांचा लैंगिक शोषणाच्या प्रकरणांना जलद निपटारा केला जातो. यामुळे समाजात जागरूकता वाढवणे आणि सुरक्षितता सुनिश्चित करणे आवश्यक आहे, असे या सभेमध्ये ठरवण्यात आलेले आहे व हा देखील ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतलेला आहे. आपल्याला जर अजून एक दोन विषय या ठिकाणी ॲड करायचे असेल तर ते विषय तुम्ही टाकू शकतात. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. मित्रांनो, या पद्धतीने माहे नोव्हेंबर महिन्यासाठी सखी सावित्री समिती हे प्रोसिडिंग लेखन किंवा इतिवृत्त लेखन, अहवाल लेखन या ठिकाणी मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.